ठीक आहे, दोन कार्ड. <laughs> चला, सगळे गिफ्ट हॅम्पर्स वगैरे भेटलेले आहेत आपल्याला आणि हे वाउचर्स असतात, दरवर्षी भेटतात आणि हे आपले गिफ्ट हॅम्पर्स आहेत आतमध्ये सगळे. कार्ड देख लो, कार्ड देख लो.
वही तुमको बोल रहा था, उधर देखते तो अच्छा था.
ऑलराईट गाईज, तर गिफ्ट वगैरे घेतले आपण ऑफिसमधून. आता आपण निघतो साईडवर, कारण आता कसं झालं आहे, सगळे सोबत आहेत, तर आता जास्त आपल्याला ब्लॉग करता येणार नाही. तर चला, आता आपण निघूया. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे धनतेरस. धनतेरस निमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Happy Dhanteras to all of you. आणि गाईज, आज सकाळी ऑफिसला गेलो होतो, आपले सगळे गिफ्ट हॅम्पर्स वगैरे आले होते, तर ते सगळे कलेक्ट केलेले आहेत आपण. आणि त्याच्यानंतर थोडं काम वगैरे होतं ऑफिसमध्ये, तर ते सगळं संपवलं आणि आता आलो साईडवर. सो ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. घरी जाऊन छोटी मोठी कामं असणार आहेत आणि शॉपिंग वगैरे पण आहे. तर बघूया आजचा दिवस आपला कसा जातो. चला, ऑफिसला जाताना काहीतरी ना इकडून असा कटकट आवाज येतोय आणि मे बी शॉकअपचा काय इश्यू आहे का काय मला माहीत नाही. मे बी काही जास्त मेजर नको, कारण आता सणसूद आहे, <laughs> सर्व्हिस सेंटरला नाही जायचंय. बघूया, let's see.
A few moments later.
संध्याकाळचे सहा वाजले. इव्हनिंग टाइम फ्रेंड्स, जसं की तुम्ही लास्ट क्लिप बघितली, लास्ट क्लिपमध्ये नंतर आपल्याला काय असं खास काही शूट करायला भेटलं नाही, कारण भरपूर कामं होती. सो ती सगळी कामं वगैरे सगळे आटपली आणि आता आलो मी मॅडमला घेण्यासाठी आलो आहे आणि आम्हाला थोडी शॉपिंग वगैरे पण करायची आहे. तर खरं म्हणजे ब बोलायला गेलं तर आत्ता ब्लॉग चालू होतोय, कारण दिवसभर आपण आपल्या ऑफिसमध्ये होतो, नंतरला काही वेळ भेटला नाही. तर आता चला, आता आपण घरी ब्लॉगची सुरुवात करूया. चला, आता मॅडम पण इकडे आलेल्या आहेत. पहिले आपल्याला पूजेचं सामान वगैरे थोडं घ्यावं लागेल आणि ते
आईला एकदा फोन करून विचार ना.
ठीक आहे, काय असेल ते विचारून घे. आणि ते तामरच्याचं काय करायचं, तामरच्या मुलाचं बर्थडे आहे ना.
जावं लागेल. चल पटपट, आम्ही सहा वाजले.
ठीक आहे, चला आता आपण पटापट निघूया. कशाचं गाईज, कुर्ल्याला आहोत आपण आणि सगळं सामान वगैरे चाललंय. आता काय घेतेय काय मग?
काय नाही घेतलंय बोलतात आईने सगळं.
घेतलंय सगळीकडं. आता ऑलमोस्ट सुरुवात झाली आहे दिवाळी, जसं बघताय तुम्ही, कंदील वगैरे सगळ्या गोष्टी आणि सगळीकडे लाइटिंग वगैरे आहे सगळीकडे.
मग
असं कुर्ला गर्दी पण आहे भरपूर आज कुर्ल्याला.
तर एवढी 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 इथं नाही, ह्या साईडला नाही जायला, नाही म्हणजे यायला नाही, जायला आहे.
या साईडला ट्रॅफिक आहे. आज धनतेरस आहे ना, धनतेरस मुळे सगळं बाहेर आले सगळे.
आणखी सगळं इथं लागलंय धनतेरस मुळे
दिवाळी म्हटल्यावर काय एवढी ट्रॅफिक तर असणारच.
कमीच आहे.
हार घेतोय आपण आणि झेंडूचा घ्यायचा.
स्कॅनर आहे का? द्या.
फुलं पण द्या आणि हार पण द्या दादा. कोणता घेते, झेंडू की तो घेतेस?
हा वाला घेऊ ना. हा पण पुरल ना.
कोणता?
हा पहिला आणि
हा मोठा आहे, ठीक आहे चालेल. हा द्या, मोठा द्या. चला आता फुलं आणि हार घेतोय आपण. सगळं सामान घेतल्यानंतर आता घरची भाजी वगैरे सगळं घेणं चाललंय आणि आता ही सगळी भाजी वगैरे घेऊन आता घरीच जायचं आहे ऑलमोस्ट. बाकी काय घ्यायचंय का ग? हा
फ्लावर कैसे दिया? नाही,
चला आता ही भाजी घेऊन पटकन जाऊया वरती, कारण आता आपल्याला निघायचं पण आहे पटकन बाहेर.
कोबी भी पच्चीस, फ्लावर भी पच्चीस. बोले हळदी कुंकू घ्यायचंय.
काय घ्यायचं?
हळदी कुंकू. चला
चला आता काय थोडंसं राहिलंय ना आपलं सामान.
हो गया.
नारळ घ्यायचा आहे ना?
नाही.
कुठे आहे नारळ? हा
चल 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 चल, फासन फास. पीठ घ्यायचं, पीठ
आता काय राहिलं?
पीठ ज्वारीचं पीठ.
बाकी सगळं घेतलं ना? पीठ घेण्यासाठी आलोय आणि चांगलं पीठ भेटतं इथून मोस्टली. सो आता पीठ घ्यायचं आहे आणि पटकन आता किती वाजले यार, ऑलमोस्ट आता तुम्ही बघताय सात वाजायला आलेत आणि आता पटकन पीठ घेऊन वरती जाऊन, पण लिफ्टचा पण प्रॉब्लेम झाला, सकाळी लिफ्टचा प्रॉब्लेम होता, आता I hope so resolve झाला असेल. आता बघूया कसं काय होतं. काही सोसायटीमध्ये आपल्या अशी लाइटिंग लागायला सुरुवात झाली आहे. जसं तुम्ही बघताय सगळीकडे कंदील, लाईट्स सगळीकडे लागले आणि सगळं म्हणजे असं शाईन शाईन करतंय. किलो ना काय काय घेशील? ती भाजीचं भाजी तरी घे.
तू जास्त पुढे लाईन लावू नको.
केवढी लाईन आहे लिफ्टसाठी. लिफ्ट सकाळी खराब झाली आहे ना, त्यामुळे त्या वेळेनंतर आपल्याला रांगेत नंबर भेटला, कारण लिफ्ट जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्हाला तर कोणतरी बोललं बारा लाख पाहिजे लिफ्टसाठी. घरी आलोय आपण आता. घेतला फायनली. साफ करायचं आहे ना स्वच्छ, आता साफ करावं लागेल सगळा. तर इथे सगळं साफसफाई वगैरे चालू आहे. थोडंसं फ्रेशअप होऊ आणि चालू करू कामाला. चला आता हे सगळे धुवून ठेवले होते, सगळे वॉश केले होते. हे हे पण घ्यायचं आहे ना रे समोरचं ते हे लटकन.
काय समोरचं? हा हे हे सगळंच घ्यायचं.
स्टूल घेतो आता पटकन लावून घेऊया स्टूल वगैरे. लटकन आहेत ना?
हा हे दोन्ही साईडला लाव पहिले.
नाही ना वॉश केलं.
हा चांगलं. आता हे लाव.
अरे हे ते होतं ते
ते भा आतमध्ये लावायचं. हे नवीनवालं बाहेर लावायचं.
चांगलं वाटतं ना.
मी कापलं त्याच्यासाठी, कापून दिलं.
त्याच्यावर लावायचे?
हा हा साईजचा खेळणा आहे ना.
कसं लावणार? खिळा नाहीच आहे हिला. हा, तू कर ट्राय, बघू लागलं पाहिजे.
ट्राय तर करल.
हा बघू ना,
इथं ये पहिलं पडल बिडल.
कर आता
ते खेळच नाही आई.
त्याच्यामध्ये. अरे पण मग मी सांगतोय ना तुला नाही खेळा. ते मांडून घ्या.
झालंय.
बरेच दिवस. चला आता फायनली आपला देवारा असा क्लीन करून घेतला आपण. तर फायनली आपला देवारा लागलाय. फ्रेश वगैरे होऊन घेतो मी, कारण आपल्याला सगळं ते मांडामांड करायची, त्यासाठी फ्रेश वगैरे होणं गरजेचं आहे. चला आता आपण फ्रेश वगैरे झालोय आणि आता मम्मीने लावले दिवे. तर आता ते दिवे तुम्हाला दाखवतो. तेरा दिवे आहेत, जसं की तुम्ही बघताय. अं, हे तेरा दिवे लावले होते मम्मीने. हाय बोला बेटा, हाय बोला सगळ्यांना. हॅपी दिवाळी करा सगळ्यांना, हॅपी दिवाळी. दादा तू बोल हॅपी दिवाळी. तर आता हे सगळे चिल्ली पिल्ली बसलेत आणि तेरा दिवे आता कुठे ठेवायचे मम्मी हे दिवे? तेरा दिवे कुठे ठेवणार आहेस? या आता एक एक दिवा घेऊन. तेरा दिवे काय मला लॉजिक कळलं नाही, म्हणजे काय लॉजिक आहे?
आज धन धनतेरस आहे ना, म्हणून तेरा दिवे लावायचे.
अच्छा तेरा दिवस, अच्छा धनतेरस दिवशी तेरा दिवे का?
तेरा दिवे लावायचे. एक पण दिवा राहणार नाही.
आतमध्ये लाव ना मम्मी, आतल्या साईडला, असं आतल्या साईडलाच लाव. ती हवा येते, घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे दिवे.
हम्म.
ठीक आहे, आता हे तुळशी जवळ ठेवलेत. लावला दिवा, दिवा लावला तू? आता देवारा लावून घेतो मी फटाफट. ऑल सेट गाईज, आपला देवारा रेडी झालाय सगळा, व्यवस्थित सगळं लावलंय. आणि आता हार वगैरे लावायचा आहे, तर हार वगैरे आपण पटकन लावून. फायनली सगळी आपली पूजा आवरलेली आहे, जसं तुम्ही बघताय. साळू तू रांगोळी काढली बेटा, दाखव रांगोळी तुझी. वाव किती छान आहे. दादा तुझी? अरे बापरे, इथं पूर्ण रांगोळीचं हेच झालंय. हा वाव. जसं की बघताय तुम्ही, ही स्वास्तिकची रांगोळी काढली मम्मीने आणि फुलं लावली, छान वाटते. जसं की गाईज आज धनतेरस आहे, तर धनतेरस दिवशी आपण पूजा वगैरे सगळी आटपली आणि आता मम्मीने काही इन्ग्रेडियंट सांगितले जे की देवारासमोर ठेवायचे, तर ते तुम्हाला दाखवतो. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही बघताय धने, जाडं मीठ आणि हे काय बोलतात त्याला,
साप हे हळकुंड.
हळकुंड आणि साखर. तर हे चार वस्तू आपण आता देवाराच्या इथे ठेवणार आहोत. चला आता फायनली तिने धन वगैरे ठेवलंय तिकडे आणि आपली पूजा पूर्ण कंप्लीट झाली.
बबडी इकडे या.
चला बेटा पाया पडून घ्या, पाया पडा बेटा, पाया पड, असं पा.
बबडी बाबा या रे. पाया पडा, पाया पड. हा हात लाव तिथं, हात लाव, असा हात लाव, असा असा.
व्हेरी गुड,
अरे वा, आता पाया पड. अरे वा.
Very good.
अयो.
या या <laughs> फोडा बाबडा इथे बघ मामीला दोन दे, दोन मामीला दोन दे.
याला काय बोलतात, कोणता बॉम्ब आहे हा?
आता काय लसूण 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 बॉम्ब, लसूण लसूण बॉम्ब, लसूण लसूण आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब.
दगडी बॉम्ब, दगडी बॉम्ब. आपल्या वेळेस नव्हता असा काय बॉम्ब.
पोराने बरोबर सांगितलं आपटी बॉम्ब.
गाईज तुम्ही बघताय सगळीकडे दिवे लागलेत आणि लाइटिंग लागल्यात आणि रोषणाई आहे, म्हणजे सगळीकडे बघताय, जिथे जिथे आपलं नजर जाईल सगळीकडे असे बॉम्ब फुटतात आहे, रॉकेट फुटतात आहे आणि पूर्ण आमचा एरिया, आजूबाजूची बिल्डिंग सगळी अशी लाइटिंग लाइटिंग दिसते. हेच आहे दिवाळी म्हणजे सगळीकडे लाइटिंग, रोशनी असते आणि या सगळ्या गोष्टी, आणि ते बघून असं प्लेझेंट फील होतं. आता हे सगळं बघतोय ना बाल्कनीमधून तर असं एकदम पीस आउट वाटतं. किती पण थकलेलं वाटलं ना तर आता हा नजारा बघून असं समाधान वाटतं. आणि घरामध्ये पण आपल्या चालूच आहे सगळ्या काही गोष्टी. So happy Diwali to everyone. आणि दिवाळीला सुरुवात झाली. ऑलराईट गाईज, तर सगळी आपली पूजा वगैरे आटपलेली आहे आणि सगळं आपलं रांगोळी वगैरे दारात काढली आणि ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. I hope guys तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता दिवाळीचे ब्लॉग्स कंप म्हणजे कंटिन्यू, आता दिवाळीचे ब्लॉग्स कंटिन्यू येतच राहतील. सो do comments आणि नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काय नाही.